हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. इकडे अंशिका. हाय अंशू.
हाय.
हं, काय करते?
चॉकलेट खाते.
चॉकलेट खाते ना?
हा.
नको खाऊ, खोकला येईल. हं? नाही ऐकायचं ना? आज शाळेत गेलती का तू? हं? शाळेत गेलती बघा.
मॅडमला मीटिंगला जायचं होतं.
हां, मॅडम काय म्हणल्या?
काय नाही.
हां का? मॅडमला मीटिंगला जायचं होतं, त्यामुळं शाळेत आज गेली, पण वापस आली लगेच. देवांचं बघा काय चालू आहे इकडं. बघा, देवांचं पण चालू आहे चॉकलेट खाणं. त्याच्या मामानं आणले होते बघा चॉकलेट काल त्याला. कालपासनं त्याचं तेच चाललंय, नुसते चॉकलेटच खायचे त्याला. आम्ही कामाच्या गडबडीत, आम्ही आमच्या टेन्शनमध्ये, आणि यांचं तेच चालू आहे, चॉकलेटच खाणं नुसते. आहे की नाही? हम्म ए लाबाड, चल तिकडं पुढं. आतून त्या बसलेले. देवांश झोपला होता म्हणून आम्ही इकडं बसलो होतो. नेमकाच उठला तो. हे बघा, सगळे इकडं बसलेले आणि सगळे तुम्हाला टेन्शनमध्ये दिसणार, कारण आईचं तुम्हाला मी सांगितलं होतं माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये का एन्जिओग्राफी करायची आहे म्हणून. तर त्यांना ऑपरेशन करायला सांगितलंय. शांत बसणार आहे थोडंसं. त्यांना सांगितलेलं ऑपरेशन करायला सांगितलं, नव्वद टक्के ब्लॉकेज निघलं, त्यामुळं एन्जिओप्लास्टी करायला सांगितली. असा विषय आहे बघा. तर आता एक दोन दिवसामध्ये ऑपरेशन करायचं आहे. डॉक्टर तर म्हणाले का अर्जंटमध्येच करा लगेच, पण ते योजना आहे त्याद्वारे करायचं आहे, त्यामुळे योजनेद्वारे करा, त्यामुळे तुम्हाला फायदा होईल म्हणे, तर त्यातून करा म्हणे, असं म्हणणं आहे. तर मग ते योजनेचं व्हायला एक दिवस लागतो म्हणे प्रोसेस व्हायला ती. देवांश
ए गठुड्या का बरं मारायला?
दिले बघा. आम्ही बाबाला काही जास्त सांगत नाही, कारण बाबाचं पण अगोदर अँजिओप्लास्टी झालेली, ते बाबाला टेन्शन नाही जमत आणि बाबा टेन्शनच घेतात बघा. त्यांना खूप समजून सांगितलं तरी पण ते टेन्शनच घेते.
गाणं लावलंय.
देवाचं गाणं लावलं तो. इकडं ताई बसल्यात, त्या पण रडतायत, कारण त्यांना पण रडूच आवरेना नाही. काय करावं, आम्हाला रडू मला सुद्धा आवरेना, पण करणार काय, हिंमत तर सगळ्यांनी धरावंच लागेल ना. सगळ्यांनीच असं करून थोडी चालणार आहे. देवांश असं आहे बघा. त्यामुळं थोडा आज उशिरा व्हिडिओ येईन. व्हिडिओ पण नाही घेतला मी सकाळी. अंशिकाचे पप्पा ते आत्ताच गेलेले परत हॉस्पिटलला, आता दुसऱ्या हॉस्पिटलला शिफ्ट केले त्यांना, साईदीपला.
काय तुम्हाला पण नगरमध्ये चांगलं स्पेशलिस्ट डॉक्टर जर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा नगरमध्ये कोणता दवाखाना चांगला आहे म्हणून. तुम्हाला खूप पसारा दिसन बघा. काय सांगा आज काय म्हणते ते काय नाग दिवे का काय आज, पण आम्हाला काहीच करूशी वाटणार नाही घरात, सगळ्या टेन्शनमध्येच आहे. असे बघा इकडं कोमलताई आहे. आणि पिवडी लय त्रास द्यायला लागली. पिवडे तू ऐकत काऊन नाही? हम्म काय बोट खाती?
हे पण हे काय केलंय?
तर असा विषय आहे बघा, त्यामुळे व्हिडिओ आज लेट येणार तुम्हाला. खूप टेन्शनमध्ये आहेत सगळे. कारण असं सांगितलं डॉक्टर डायरेक्ट म्हणले का तुम्ही अर्जंटमध्ये ऑपरेशन करून घ्या, कारण नव्वद टक्के जी मेन नस असते का हृदयाकडं रक्तपुरवठा करते तीच नव्वद टक्के ब्लॉकेज झाली म्हणे. रक्तपुरवठा एकदम स्लो स्लो होतो याचा, रक्तपुरवठाच होत नाही हृदयाला. असं आहे बघा, त्यामुळं लगेच ऑपरेशन करायचंय. पण का डॉक्टरच म्हणाले का ते कोणती महात्मा फुले योजना आहे म्हणे, त्या योजनेद्वारे करा, कारण त्या अगं बाळा तोच पडन, तो राहीना नाही, मोबाईल मागतोय म्हणून मी त्याला वरती उभा केलंय. असं आहे बघा, त्या योजनेद्वारे करायचंय, त्यामुळे थोडंसं लेट करणार आहे ते, आणि ते टायमिंग देणार आहे म्हणजे ह्या टायमात करा म्हणून. असं आहे. आता दुसरीकडं शिफ्ट केलं, साईदीप श्रीदीपला होत्या तर साईदीपला ॲडमिट केलेले आहे आता त्यांना. नको देवांश. हे बघा यांना फक्त मोबाईलच लावून देणे, कारण यांच्यासोबत डोकं लावायला वेळच नाही आहे आता. ते खूप डोकं लावतायत दोघं पण. फोन आला आता तुला दे ताई, फोन आला दादांचा आहे. असे बघा आजचा स सगळा दिवस दवाखान्यातच गेला, म्हणजे मी नव्हते गेले पण सगळे गेलते, कारण पोरांना घेऊन तिथं नाही येऊन देते. आणि जेवण तर आज कोणीच नाही केले, दिसतंय का तुम्हाला? तुम्ही म्हणता असं काय दाखवते, पण सगळं स्वयंपाक वगैरे असं शिळा राहतोय रोज, सगळं तसंच वायाला जातंय, कारण कोणाला जेवणच नाही जाते. आणि आज काय म्हणतात ते नागदिवे वगैरे काहीतरी आहे ना, तर ते पण असं करूशीच वाटाना नाही. असा विषय आहे बघा, सगळे खूप टेन्शनमध्ये आहे सध्या. म्हणजे अर्जंटमध्ये ते ऑपरेशन करायला सांगितलं, त्यामुळं बघू आता उद्या ऑपरेशन करायचं आहे. डॉक्टर लोक सहसा म्हणजे ते आम्हाला बघितलं का जास्त रडतात, आम्ही जर कोणीच नाही गेलो का आम्ही, त्यामुळे कोणीच नाही जाते दवाखान्यात, फक्त अंशिकाचे पप्पा आणि मोठ्या ताई थांबलेले इथं, आणि माझा भाऊ आला तो.
तो ते तिघच आहेत दवाखान्यात, आम्ही कोणीच नाही जाते, कारण आम्हाला बघितलं ते जास्त रडायला लागल्या. तर बाबांना पण नाही पाठवलं, कारण बाबा तर अगोदरच खूप घाबरतात, त्यामुळे बाबांना पण नाही पाठवलं आणि आम्ही तिघी पण नाही गेलो. आणि शक्यतो मुलांना घेऊन तर नाहीच. आणि त्यांचा सगळ्यात जास्त जीव कोमलताईमध्ये, आणि त्यांना पाहिलं का त्या खूपच रडणार, त्यामुळे कोमलताईला तर आम्ही अजिबात जाऊन नाही दिलं. म्हणलं तुम्ही जाऊच नका. आणि त्या ऐकतात पण फक्त कोमलताईचंच, आमचं तिघा चौघांचं पण नाही ऐकत, ते कोमलताईचंच ऐकतात. त्यांना बघितलं काय दोघी पण खूप रडणार, कोमलताई पण रडणार त्या पण रडणार. म्हणलं तुम्ही जाऊच नका. त्यामुळं असे पण परी तिकडे गेलेली आहे, त्यामुळं परीच्या शाळेसाठी परीला पाठवलं. तिचं पण खूप बारीक तोंड झालं जायसाठी, पण तिचे पप्पा म्हणे शाळेसाठी न्यायचं, मग गेली ती. मला माझ्या अगोदर यांना खूप वेळेस अनुभव आलेला आहे, तरी पण त्या टेन्शनमध्ये ना, आमच्यात सगळ्यात समजदार म्हणलं ना तर सगळ्यांना समजून याच सांगते ते, सगळ्याला त्या म्हणतात टेन्शन घेऊ नका. काय होत आहे
पप्पाच्या वेळेस पण त्या परिस्थिती वेगळी होती ना, आता वेगळी आहे.
तेच ना, परिस्थिती सगळे सारखे, पण आयुष्यात लय कठीण परिस्थिती येते, सगळ्याला सामोरं जावं लागतं, सगळ्यांनीच हळू होऊन नाही चालत ना. ते बघा आणि सगळ्यात
कोणीच नाही जेवला आज.
कोणीच नाही जेवलं, म्हणजे जेवण म्हणजे ते रिपोर्ट येईपर्यंत सगळ्यांना टेन्शन होतं. आणि त्यात आम्ही नेमकंच बसलो आणि लगेच फोन आला का असे असे रिपोर्ट आले. त्यात आमचे हातपाय सगळ्यांचेच म्हणजे हातपायच गळले.
घा घा घालेच डायरेक्ट ते डॉक्टरने.
पोरगी पडा ना मागं, डायरेक्ट ते डॉक्टर असे घाबरवतात का बस का तुम्ही लगेच करा आणि खूपच क्रिटिकल कंडिशन आहे ना असं आहे
ते आपलं ऐकल्याबरोबर आपल्या भीतीच वाटते, पण नंतर विचार केला आपल्याला वाटतं काय नाही होऊ शकतं.
काय नाही. तेच ना मग.
या ते डॉक्टर म्हणले ना गोळ्या होते दोन चार दिवस घ्या.
हां तेच ना मग, असं पण म्हणते आणि तसं पण म्हणते, ते काय करावं तेच कळाना नाही, कोणाचं ऐकावं तर
डॉक्टरचा सल्ला ऐकलं ना सगळ्यात भारी.
सगळ्यात भारी. तेच ना मग.
आपण किती का डोकं लावलं तरी डॉक्टरच्या मनात काय आहे, त्यांना रिपोर्ट माहिती आहे, आपल्याला नाही माहिती एवढं.
हां रिपोर्ट माहिती असते आणि परत आपण मनानं करावं, कमी जास्त झालं तर परत ते काय म्हणतात, ते म्हणतात का तुम्हीच नेलं, जसं ते सांगतील तसं करावं लागणार ना पुढं.
फक्त आपल्याला एवढंच सांगितलं ना, आपण आपल्या मनानेच आणलं तर घरी, आणि तेच म्हणे तुम्हीच नेलं घरी. हम्म.
आता इथून पुढे ते जर म्हणले तुम्ही नेऊ शकता घरी, परत हे करा, तर मग तसं करता येईल.
टाइम दिलाय त्यांनी आता.
टाईम दिला आहे त्यांनी आठ दहा दिवसाच्या आतमध्ये कधी पण करू शकता म्हणे तुम्ही.
शकता.
असे आता ती योजनेची प्रोसेस व्हायला दोन तीन दिवस टाईम लागणारच, कारण आता तुम्हाला पण
हम्म.
उद्याच उद्याच करू ना, उद्या परवा
हा उद्या करू, पण लगेच शक्यतो सरकारी कामं लगेच नाही होत ना,
ते सरकारी कामाला थोडा टाइम,
लगेच होतात, लगेच दबाव नका आता.
थोडा वेळ. बरं लगेच, हां लगेच करू आपण, तसं काही नाही, प्रयत्न तर चालूच आहे ना आपले.
आपले प्रयत्न चालूच आहे ना.
प्रयत्न कर ना आपलं.
अरे ते पाण्याच बोललो मी त्याला, तो पोरे जे आहे ना.
असं काही आहे तर मी तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन नक्की काय. तर डॉक्टर असं पण म्हणतात, तसं पण म्हणतात. त्यांनी आठ ते दहा, आत्ता परत फोन आला, त्यांनी दहा दिवसाचा दहा दिवसाचा टाइम दिला, म्हणजे तुम्ही दहा दिवसात कधी पण करू शकता, तुम्ही पेशंटला घरी पण घेऊन घेऊन जा जाऊ शकता, म्हणजे जा म्हणले ते. आणि दहा दिवसाच्या आत कधी पण करा म्हणे, आमचं काही हे नाही. कारण त्यांचं म्हणणं आहे की ती प्रोसेसमधून, त्या योजनेमधून करा आणि ती योजना योजनेची प्रोसेस व्हायला दोन ते तीन दिवस लागतात, त्यांचं असं म्हणणं आहे. तर काय करावं ना, आमचं तेच सगळ्यांचं म्हणणं असं की डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच होत्या आणि तेच योग्य आहे खरं, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच. तर चला जाऊन द्या, बघू मी तुम्हाला दाखवूनच व्हिडिओमध्ये पुढं काय काय करायचं काय नाही, कसे म्हणजे कसं आहे. सगळ्यांनी एकच प्रार्थना करा का सगळं सुखरूप होऊन दे म्हणून. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलो करा. तर चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.